Acharya 90 FM, 90 FM.
पत्रकार मान्यवरांनो, प्रथम तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मराठी नाट्य कलाकार संघ ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ही आम्हा सर्व कलाकारांची मातृसंस्था आहे आणि या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अनेक घटक संस्था असतात. जसं बॅकस्टेजला काम करणाऱ्यांसाठी एक रंगमंच कामगार संघटना असते, निर्मात्यांसाठी काम करणारी निर्माता संघ असते, तसेच जे व्यावसायिक रंगभूमीवर जे कलाकार आहेत, अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, त्यांच्यासाठी कार्य करणारी ही मराठी नाट्य कलाकार संस्था ही घटक संस्था आहे. आणि आज अनेक ठिकाणी वेगवेगळे दिवस साजरे केले जातात. जसा फादर डे असतो, मदर डे असतो, रंगभूमी दिवस असतो, पण जे अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, म्हणजे ज्यांना आपण रंगकर्मी म्हणतो, तर यांच्यासाठी खास असा दिवस नसतो. म्हणून मराठी नाट्य कलाकार संघाचे पूर्वाश्रमीचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीप कबरे यांनी एक संकल्पना मांडली की असे विविध दिवस जसे साजरे केले जातात, तसं रंगकर्मींचा, अभिनेत्यांचा देखील एक दिवस असायला हवा आणि तो आपण साजरा केला पाहिजे. मग त्याला औचित्य काय असायला हवं, तर कुठल्या तरी एका मोठ्या ज्येष्ठ रंगकर्मींचं, की ज्यांचं योगदान या रंगभूमीवर भरपूर असेल, अशा एका अभिनेत्याचा, रंगकर्मीचा आपण शोध घेतला पाहिजे. आणि संपूर्ण जेव्हा अभ्यास केला गेला तेव्हा भालचंद्र पेंढारकर यांचं नाव समोर आलं आणि भालचंद्र पेंढारकर हे नाव रंगभूमीवरील सर्वांनाच परिचित असं नाव आहे आणि त्यांचा जन्मदिवस असतो 25 नोव्हेंबर. म्हणून 25 नोव्हेंबर 2014 साली भालचंद्र पेंढारकर, म्हणजे आपण त्यांना सगळे अण्णा म्हणतो, तर अण्णांच्या उपस्थितीत 2014 साली हा जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून प्रथमतः साजरा करण्यात आला आणि त्या दिवशी भालचंद्र पेंढारकर यांचा सन्मान करण्यात आला. आणि या दिवशी ज्यांचा आपण सन्मान करतो त्यांचा एक संदेश नवीन पिढीसाठी, रंगभूमीसाठी आपण प्रसारित करत असतो. तसा अण्णांनी दिलेला जो संदेश होता तो त्यावेळी प्रसारित करण्यात आला आणि तेव्हापासून दरवर्षी हा जागतिक रंगकर्मी दिवस आपण साजरा करत आलेलो आहोत. आणि आत्तापर्यंत मधुकर तोरडमल, किशोर प्रधान, शोभा प्रधान, गंगाराम गव्हाणकर, विक्रम गोखले, दिलीप प्रभावळकर, अशोक सराफ, उषा नाडकर्णी आणि मागच्या वर्षी आपण रोहिणी हट्टंगडी यांना सन्मानित केलेला आहे. आणि यंदा जेव्हा कलाकार संघाची सभा झाली की 25 नोव्हेंबरला हा पुरस्कार, म्हणजे त्याला रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार आपण म्हणतोय या वर्षापासून, तर हा पुरस्कार कोणाला द्यावा म्हणून यावर्षी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना हा पुरस्कार यंदा देण्यात येणार आहे. सर्वप्रथम मोहन जोशी यांचं कलाकार संघाच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या दिवशी भालचंद्र पेंढारकरांच्या नावाने सुरू झालेला हा दिवस असल्याकारणाने हा कार्यक्रम सुरू होताना प्रथम नांदी सादर होते आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव ज्ञानेश पेंढारकर यांचा सांगीतिक कार्यक्रम केला जातो. तो तास दीड तास चालतो आणि मग त्याच्यानंतर ज्यांना सन्मान करणार आहोत आपण त्यांची मुलाखत घेतली जाते आणि नंतर मग त्यांच्या जीवनावरचे एखाद दुसरे नाट्यप्रवेश सादर केले जातात. असा या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. दरवर्षी 25 नोव्हेंबर याच दिवशी होतो आणि साहजिकच आमची मातृसंस्था असलेली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद यांचं हे आमचं स्वतःचं हे नाट्यगृह आहे, ते म्हणजे यशवंत नाट्य मंदिर. या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता हा कार्यक्रम सादर होणार आहे आणि हा कार्यक्रम सर्व रसिक प्रेक्षकांसाठी विनामूल्य असणार आहे. फक्त पुढील काही जागा या निमंत्रितांसाठी आणि पाहुण्यांसाठी राखीव असतील.
25
25 नोव्हेंबर. पुरस्कार प्रमुख पाहुणे अजून निश्चित झालेले नाही आहेत, कारण आत्ताचा जो माहोल आहे तो थोडासा अनेक मान्यवरांचा थोडासा वेळ निश्चित नसलेला काळ आहे. तर अध्यक्ष संघाचे सुशांत शेलार हे त्या प्रयत्नात आहेत, तेही नाव तुम्हाला मी लवकरात लवकर जाहीर करू.
औचित्य साधून प्रदीप कबरी यांनी जे गरजवंत ज्येष्ठ रंगकर्मी आहेत की ज्यांचे आता काही करू शकत नाही पण त्यांना काही गरज आहे, अशा लोकांना पेन्शन योजना चालू केली होती. जे जवळजवळ 15 ते 20 लोकांना प्रतिवर्षी आम्ही ते पेन्शन योजना देत होतो. म्हणजे त्याच्यासाठी काही प्रायोजक पण काही कलाकार होते, त्या कलाकारांनी प्रायोजक
किती किती पेन्शन योजना आहे, किती देतात?
दरवर्षी आपण 25,000 रुपये एका जे गरजू कलावंत असतो की ज्यांनी आपली हयात नाट्यक्षेत्रात घालवलेली आहे, नाटक म्हणून जे लोक जगलेले असतात आणि ज्यांचा आता वृद्धापकाळ असतो आणि ज्यांना काही कामं करता येत नाही, अशा गरजू कलावंतांना आपण वर्षाला 25,000 रुपये आर्थिक सहाय्य करतो.
सुरुवातीला आम्ही 1800 रुपये त्यांना प्रतिवर्षी देत होतो प्रत्येक महिन्याला. त्याप्रमाणे 18,000 रुपये आम्ही त्यांना दिले. त्यानंतर मागच्या वर्षी आम्ही 25,000 रुपये प्रत्येकाला दिले आणि यापुढे ती योजना आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
ओके.
व्यावसायिक रंगभूमीवर काम करणाऱ्या कलाकारांची संस्था आहे. व्यावसायिक रंगभूमीवर काम करणाऱ्या कलावंतांना ज्या काही अडचणी असतात ते कलाकार संघाच्या वतीने त्या सोडविल्या जातात. तसेच व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करू इच्छिणारे जे नवोदित कलाकार असतात त्यांच्यासाठी शिबिरं घेतली जातात. मान्यवर कलाकारांच्या वतीने त्यांना आपण मार्गदर्शन करत असतो. अशी विविध शिबिरं होत असतात.
Acharya 90 FM, 90 FM.